यासाठी ठेवण्यात आले, तुमचा टाइम बर्बाद करायसाठी नाही, कारण नवरदेव नवरीच्याही चेहऱ्यावर घाम येऊन राहिला. मला माझं मनोरंजनातून भजन चालतं. मी नवरदेव नवरीले पाहून राहिलो. आपण हिरो हिरोईनलेच पाहतो, या हिरो हिरोईन पेक्षा काय कमी आहे भाऊ. म्हणून मी धन्यवाद देतो. जरा एक वेळा आवाज द्या, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की. आता बरं वाटून राहिलं. कर्मयोगी गाडगे बाबा की. आजचं जे काही लोक बोलत राहतात, फालतू बोलत राहतात, काय फरक पडते ग्रामगीता वाचल्यानं, काय फरक पडते कीर्तन ऐकल्यानं. आणि काही काही शायनी अवल्यात तर म्हणते तमाशानं बिघडत नाही आणि कीर्तनानं सुधरत नाही. आजचा जे नवरदेव आहे अंकुश भाऊ उर्फ कोणता हिरो म्हणा, यायचा बाप तर महान हिरो होता या देशाचा. आज तुमचा बाप नाही आहे, पण मालूम आहे यायचा बाप मा बाप पिदाळ्या होता हे नाही आहे, मा बाप लफडेबाज होता हेही नाही, मा बापानं बायको असून दुसरी ठेवली हेही नाही, मा बाप मिलिटरी मॅन होता. म्हणजे नवरीचंही भाग्य आहे. अंकुश भाऊले हे म्हणावं लागेल, माझा बाप देशासाठी वेळ देणारा मिलिटरी मॅन होता. अरे सर्व जुन्या मुरदाळ गोष्टी आजच्या लग्नात निघाल्या, का काढल्या? आमचे परमपूज्य तुकडोजी बाबा, गाडगे बाबा, तुकाराम दादा, नारखेडे दादा, आणि त्याच्यानंतर आता हल्ली लाखो पोरांना बदलवणारे परमपूज्य वेरूळकर दादा, मी त्यांनाही वंदन करतो. अरे अंकुश दादाचं जीवन एवढा आदर्श आहे. काल माझ्या गावाजवळ ऍक्सिडेंट झाला, गाडी कशी चालवा हे शिकवा लागते लोकांना. अरे लग्न कसं करा हे शिकवा लागते लोकांना. काल ऍक्सिडेंट झाला, दोघं नवरा बायको दोन लेकरं, आणि समोरून एका पोराची जवान पोट्टे मारल्यासारखे गाड्या चालवतात. मी पाया लागतो, लग्नातून सुखरूप घरी गेले पाहिजे बाबा. काही कोणी तुझ्याकडे पाहत नाही की मी कशी गाडी चालवतो, पोरगी तर कधीच नाही पाहत. त्यासारख्या 10,000 गाड्या पाहिजे पोरगी, पण लोकांच्या डोक्यात भूत आहे. काल 3 जण मरण पावले आणि त्याच्यानंतर अर्ध्या तासानं माही पोरगी माझ्याजवळ गेला. म्हणजे त्या रोडनं गेले तर तिचा मला पहिला फोन आला, बाबा 3 जण मरण पावले. सांगायचं म्हटलं मी हात जोडतो, प्रबोधनानं सुधरत नाही, कीर्तनानं सुधरत नाही, तमाशानं बिघडत नाही. तुमचं बहिरम किती खराब झालं तर खरं सांगा तुमच्या मायच्या शपथ. चालो बायकोकडे कमी लक्ष ठेव. संध्याकाळी काय बहिरमबुवाची यात्रा लय मोठी भरते का? लोक संध्याकाळी जात, तुमच्या बायाले मालूम नाही, संध्याकाळीच कळून जायचो नवरा, तर ती कनेक्शन होतं. आणि आजचं जे मी काहून बोलून राहिलो एवढा डायरेक्ट, हे डायरेक्टच इंजेक्शन पाहिजे, आता जमत नाही. कोरोनाची लस घेतल्यानं अटॅक येऊन राहिले. माझा भाऊ गेला, निंब तोडून आला, अटॅक आला आणि गेला. चालो जिथं तिथं बदमाश काय. 4 जून नंतर बोलू आपण. म्या गुरुजीला आशीर्वाद मागितला की 4 जूनचा आम्हाला आशीर्वाद द्या. आम्ही म्हणतो तेच आले पाहिजे, कारण इलाही खैर करे क्या बुरा दरबार है. अरे कांद्याचे भाव, कापसाचे भाव हे पाहना बाबा. इलाही खैर करे क्या बुरा दरबार है, चूते बने कारभारी सब चोपटे सरदार है. मग आमच्या शेतकऱ्यावर हा टाईम येऊ नये म्हणून आज तांदूळाची अक्षती, गव्हाच्या अक्षता फेकल्या नाही. काय किलो आहे ज्वारी? 40 रुपये किलो. त्याला हयत लावते म्हणजे डबल निघूही नको लेखा. हे हा मूर्खपणा तर अरे आम्हाला त्याईनं शिकवलं. आज तर भळजी बुवा कुठं आहेत आपले भळजी? हे आहेत भळजी बुवा, साधे सुधे साडे महाराज म्हणजे अवघ्याले घालून टाकायचं काम. हो म्हणजे झाले महाराज, मी धन्यवाद देतो. तुमच्या जागी महाराज असता तर नवरीच्या शेजारी येऊन बसला असता. असा फोटो निघा म्हणजे नवरदेव नवरीचा राहिला महाराज काला, तुम्ही आपले झाले म्हणून तुम्ही आले, धन्यवाद देतो. आणि मी जास्त वेळ घेत नाही. आज फुलं फेकले, फुलं टाकणार आहेत. बहारो फुल बरसाओ मेरे अंकुशने नगमा लाया. मी आजचा माझा कार्यक्रम अमरावतीला आहे, शपथ माझ जुळत नव्हतं. इथून आता अकोटले जाणं, अकोटहून अमरावतीला येणं. पण संदीपपाल रामपाल महाराज आले, म्हणे महाराज अंकुश भाऊ अरे आश्रमात किती सेवा करतात हे सर्व वेलुळकर दादा, गवाडे महाराज, बरगड दादा, तराळे डॉक्टर, रामपाल, संदीपपाल, हे ज्यांनी भजन म्हटलं संत कृपेचं, कदम साहेब, सर्व संत कृपा झाली. आणि आजच्या लग्नात हे सर्व संत मंडळी आशीर्वाद देण्याले अंकुश ताईले तुम्हाला पूजा करायची गरज नाही, मा लेकीची पूजा करा. हो हा ही हो चाहन नमा ज्या माय नमा झालो कोणाला शिव्या देते शेवट लोक नाही समजत. आपलं खाते ना आपलीच माय. चाहन नमा ज्या माय नमा तुया माय नमा अबे आमचीच माय. म्हणून मी अंकुश बाबले नवरदेव नवरी हसले पाहिजे. मला कळतं बाबू, अंकुश भाऊची आई उभी राहिली तिथं अंकुश नवरीचे आई वडील उभे राहिले, मायबापाचं हेच स्वप्न आहे. अंकुश भाऊच्या आईचा सातबारा आहे. अंकुश दादा हे लेकरं चांगले निघणं, किती लेकरू चांगलं आहे. मला 7 कामं सोडून तुम्ही काहून आले, जोड आहे. आणि एवढं लेकरू ते आदर्श का घडलं? ते आदर्श घडण्याचा कार्यक्रम संस्कार. नाही तर पोट्ट्याईले लग्नात दारू पाहिजे, नवरदेव जोडूनच घेतात आणि धूम फटाके फोडतात आणि बायकोचं पहिलं बायक पण तिच्या मायच्या घरी करतात. नवरदेवाच्या मायबापाले लाजा वाटायला पाहिजे, शर्मा वाटायला पाहिजे, तिच्या मायच्या घरी करून. नाही तर म्हणते तू मेरी जान है, मैं तेरे लिए. काही नाही, तिची मांडी घेते मांडीवर आणि तिच्या कानात बोट घालीन, नाकात बोट घालीन, मग याच्या तोंडात घालीन. कोणतं प्रेम होय बेदलीन धरून. अरे तुले जर प्रेम करायचं आहे तर पहिली डिलिव्हरी आपल्याच घरी करतो. आपण वागलो, मी जे वागलो ते कीर्तन करतो, हे सत्य आहे. म्हणून घाम येऊन राहिला म्हणजे बाकीचं सोडा, या दोघांनी वाटून खायचं. आता भाषणाची काय गरज आहे. आता लग्न कधी होते आणि कधी गाडीत बसतो आणि कधी काळजीनं घरी जातो. अरे बाबा, लग्न व्हायच्या अगोदर ते फोटो सेशन कसेचे कसेच करतात बाबा. आणि लग्नाच्या अगोदर नवरी गायब राहते. हे संस्कारातलं पोरग आहे भाई, घेतली का तू अगोदर फोटो काढायला? नाही ना, नाही तर नवरी 2-3 दिवस फोटो काढायला जाते. मग ते अंतर पाहत ते झाला काय अंतर ठेवतो, 3 दिवस तर एकाच जागी होते ते. बरं जाऊ द्या, मी माझं भाषण लंब नाही करत. मी ग्रामगीतेच्या विचाराचं जगणारा माणूस आहोत. पहिले मी जगतो. अंकुश दादा माझ्या आश्रमात आता 21 तारीखला आश्रमात वर्ग चालू होते. तुम्हाला जर वाटत असन पोरं पोरी चांगले पैदा झाले पाहिजे, तुम्हाला वाटत असन माई पोरगी कोण्या पोरा संग पळून जाऊ नये, मायच्या इमानानं सांगतो, पोरीले संस्कार वर्गात गुरुकुलमध्ये वर्ग चालू आहे मुलींचा. रवी दादा मानवकडे आहे, माझ्याकडे आश्रमात वर्ग आहे, वेरुळकर दादाचं सहकार्य आहे, 200 ठिकाणी वर्ग होता. हे लेकरं जे बनले ना संस्कार वर्गातले लेकरं आहेत बाबू. कोण म्हणते संस्कारानं फरक पडत नाही? सिनेमानं फरक पडते. सिनेमाचे गाणे वाजू वाजू बेदम करतात, येऊन जाऊन सैराट. सर्वात अश्लील गाणे. मी नाच्याबद्दल नाही म्हणत, बाया म्हणत होतील बाप्पा एखाद्या बाबतीत मोसम येते रे आम्हाला नाचाचा. नाचा, नाच्यानं व्यायाम चांगला होते, श्वासोश्वास सर्व गती. मी एकटा नाचत राहतो तुकडोजी महाराजच्या गाण्यावर. आज गाणी म्हणणारे भजनावाले इथं जरा नाराज झालं, कारण तुमचे ते गाणे सुरू नाही झाले. दुल्हे का चेहरा सुहाना आमची पूजा काही एवढी सुंदर आहे की अंकुश भाऊले कोण्या देवाची देवीची पूजा करायची गरज नाही. मी माझं लांबलेलं भाषण आटोपतं घेतो. एवढं बोलायला नाही पाहिजे, पण तुम्हाला हसवा लागते ना, तुम्हाला हसवा लागते, म्हणून मी वेळ घेतला, माफी मागतो. वेळ जास्त गेला कारण माझं प्रेम I love you अंकुश भाऊवर आहे ना. काहून म्हणजे हिच्या प्रेमातलं अंतर.